नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, यवतमाळ DCC bank भरती 2025साठी जे पण उमेदवार लेखी परीक्षेसाठी पात्र झालेले आहेत त्यांची पात्र यादी जाहीर झालेली आहे. तर त्याबद्दल डिटेलमध्ये माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. जर तुमचं या पात्र यादीमध्ये नाव नसेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे याच्याबद्दल देखील माहिती देणार आहे. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे यावर्षी यवतमाळ DCC bank भरतीसाठी खूप कमी अर्ज आलेले आहेत, त्यामुळे यावर्षी खूपच कमी कॉम्पिटिशन असणार आहे, मेरिट खूपच कमी लागेल. त्यानुसार तुम्हाला अभ्यास कोणता करणं गरजेचं असणार आहे याच्याबद्दल देखील माहिती बघणार आहोत. आणि अजून एक कॉमन प्रश्न विचारला जात होता की नक्की यवतमाळ DCC bank भरती 2025 चे पेपर कधीपर्यंत होतील, तर या सर्व प्रश्नांवरती चर्चा आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण करणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला पात्र यादी बघण्यासाठी या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तर बघा, इथं कनिष्ठ यादी या पदासाठी जे पण उमेदवार पात्र आहे त्यांची पात्र यादी इथे तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. इथे ॲप्लिकेशन ID, candidate name म्हणजे विद्यार्थ्याचं नाव आणि मेल फिमेल जे पण असेल ते तुम्हाला इथे दिसून येतील. ठीक आहे, तर जे पण उमेदवार लेखी परीक्षेसाठी पात्र झालेले आहेत त्यांची नावं तुम्हाला इथे दिसून येतील. हे पेज झाल्यानंतर इथे खाली शिपाईचं पेज आहे बघा, शिपाईवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर शिपाईसाठी जे पण उमेदवार पात्र झाले असतील तर ही शिपाईची यादी आहे जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. तर बघा, अशा प्रकारे कनिष्ठ लिपिक व शिपाई या दोन्ही पदांसाठी जे पण उमेदवार पात्र झालेले आहेत त्यांच्या पात्र याद्या इथं जाहीर झालेल्या आहेत. मित्रांनो, यामध्ये जर तुमचं नाव नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे ते देखील मी तुम्हाला सांगून घेतो. तर बघा, इथे वरती तुम्हाला एक मोबाईल नंबर दिसेल, याच्यावरती डायरेक्टली तुम्हाला संपर्क करायचा आहे, कॉल करायचा आहे आणि तुमचं नाव का नाही आहे ते तुम्हाला विचारायचं आहे. तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन ID त्यांना शेअर करायचं आहे, त्यानंतर तुमचं यादीमध्ये नाव आहे की नाही ते व्यवस्थित चेक करतील आणि जर नसेल तर तुमचं नाव का आलेलं नाही आहे ते विषयी तुम्हाला माहिती दिली जाईल. ठीक आहे, तर इथं मोबाईल नंबर दिला आहे, ईमेल ID दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता जर तुमचं पात्र यादीमध्ये नाव नसेल तर. बघा, आता यामध्ये लिपिक व शिपाई या दोन्ही पदानुसार जर म्हटलं तर जेवढ्या जागा होत्या त्याच्यानुसार अर्ज खूपच कमी आलेले आहेत मित्रांनो. जवळपास एका पदासाठी 40 ते 50 विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन असणार आहे. लिपिक या पदासाठी कमी असणार आहे मित्रांनो, यामध्ये 39 ते 40 विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन असणार आहे एका पदासाठी. म्हणजे जवळपास आपण असं म्हणू शकतो की एक पद मिळवण्यासाठी जवळपास 40 विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन इथं असणार आहे. शिपाईसाठी 45 विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन असणार आहे. म्हणजेच अर्ज कमी आलेले आहेत मित्रांनो, मेरिट देखील खूप कमी लागेल. 90 पैकी तुम्हाला 60च्या आसपास जरी मार्क भेटले तरी तुमचं इथे सिलेक्शन व्हायला पाहिजे असा एक माझा अंदाज आहे. त्यानुसार तुम्ही तुमची तयारी व्यवस्थित चालू ठेवा मित्रांनो. तर पुढे परीक्षा कधी असणार आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे, परंतु त्या अगोदर तुम्हाला स्पेशल या DCC bank भरतीसाठी आपण नोट्स तयार केलेले आहेत, त्या नोट्सबद्दल तुम्हाला माहिती देऊन घेतो. मित्रांनो, मागील काही दिवसांपासून आपण आता 1 ते 2 वर्ष झालं DCC bank भरतीच्या question paper कलेक्ट करत आलेलो आहोत. त्या सर्व प्रश्नपत्रिका आपण आपल्या नोट्समध्ये उपलब्ध करून देतोय. याच्यामध्ये 1-2 प्रश्नपत्रिका नव्हे तर टोटल 90 पेक्षा मागील झालेल्या जिल्हा बँकेच्या प्रश्नपत्रिका भेटून जातील. सर्व जिल्हा बँकेचा अभ्यासक्रम हा एकच आहे मित्रांनो. वेगवेगळ्या जिल्ह्यांचे मागे पेपर झाले, याच्यामध्ये गोंदिया, पुणे, अहमदनगर, सातारा, चंद्रपूर, भंडारा, रत्नागिरी, ठाणे. ठाण्याचे यावर्षी देखील आता मागच्या याच महिन्यामध्ये पेपर झाले, तर तेही question paper तुम्हाला यामध्ये भेटून जातील. टोटल जर म्हटलं तर 90 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आपण उपलब्ध करून देतोय आणि अभ्यासक्रम सर्व जिल्ह्यांचा हा सारखाच आहे मित्रांनो, जाहिरातीमध्ये देखील सारखाच दिलेला आहे. त्यानुसार तुम्हाला आपण अभ्यासक्रमानुसार नोट्स देखील देतोय. याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, IMP GK, चालू घडामोडी, संगणक व माहिती तंत्रज्ञान याच्यावरती IMP प्रश्न, बँकिंग व सहकार याच्यावरती IMP प्रश्न, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था याच्यावरती सेपरेट IMP प्रश्न. या प्रत्येक विषयाच्या नोट्स तुम्हाला टॉपिकनुसार सेपरेट सेपरेट भेटतील IMP प्रश्नासोबत. यामध्ये 7 ते 8 विषयाच्या नोट्स प्लस तुम्हाला मागील झालेला 90 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका. तर या प्रश्नपत्रिकेचा खूप सारा फायदा होत असतो मित्रांनो. ॲज it is खूप सारे प्रश्न बँकिंग, सहकार, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था आणि संगणक या 3 विषयांचे जे प्रश्न खूप सारे रिपीट होत असतात, त्यामुळे याच्यामध्ये 1-2 प्रश्न नाही आहेत मित्रांनो. याच्यामध्ये 8 ते 9 हजार जे प्रश्न आहेत या मागील प्रश्नपत्रिकेमधूनच तुम्हाला भेटून जातील, जे की खूप वेळा रिपीट होत असतात. त्यामुळे मागील प्रश्नपत्रिका खूप महत्त्वाच्या असतात. तर त्यामुळे या सर्व झालेल्या मागील प्रश्नपत्रिका आपण उपलब्ध करून देतोय. 90 पेक्षा जास्त झालेल्या मागील प्रश्नपत्रिका सोबत 7 ते 8 विषयांचे नोट्स यांचं सर्वांचं एकत्रित पेमेंट ठेवलेले आपण 229. जर तुम्हाला पाहिजे असेल तर 91 39 64 31 99 या नंबरवरती फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला 229चं पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. पेमेंटसाठी आणि व्हॉट्सअपसाठी हा एकच नंबर असणार आहे मित्रांनो. सर्व स्टडी मटेरियल टायपिंग स्वरूपामध्ये तुम्हाला PDF स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती सेंड केलं जाईल मित्रांनो. तर या नोट्स घ्यायला विसरू नका, खूप महत्त्वाचे असणार आहे. इथून मागे भरपूर विद्यार्थ्यांना आपण दिला, त्यांना खूप सारा याचा लाभ झालेला आहे. बहुतेक विद्यार्थ्यांचं सिलेक्शन देखील झालेलं आहे. तर त्यासाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप देखील बनवला आहे, त्याला देखील तुम्हाला तिथे जॉईन केलं जाते मित्रांनो. खूप सारे तिथे विद्यार्थी जॉईन आहेत. आता मागे जे पण पेपर झाले ते देखील आपण सर्व उपलब्ध करून दिलेले आहेत. टोटल 90 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका, बाकी सर्व विषयांच्या नोट्स हे सर्व काय आपण उपलब्ध करून देतोय खूपच कमी किमतीमध्ये. तर या नोट्सचा लाभ घ्यायला विसरू नका, कारण यावर्षी जर म्हटलं तर आपल्याला yavatmal dcc bank भरतीसाठी खूप कमी अर्ज आलेले बघण्यासाठी भेटलेले आहेत मित्रांनो. त्यानुसार मेरिट खूप कमी लागणार आहे. तुम्ही थोडाफार जरी अभ्यास केला तरी तुमचं इथे सिलेक्शन होण्याचे जास्त चान्स असणार आहे मित्रांनो. तर या संधीचं सोनं करायला विसरू नका मित्रांनो, ठीक आहे. बाकी जर म्हटलं तर बहुतेक विद्यार्थ्यांचा असा देखील प्रश्न येत होता की नक्की आता परीक्षा कधी होईल मित्रांनो, ठीक आहे. आता यामध्ये जर म्हटलं तर बघा बाकीच्या ज्या तारखा आहेत मित्रांनो, जसं की इथं परीक्षा शुल्क भरण्याची परीक्षा आपले यामध्ये जर म्हटलं तर परीक्षा जो फॉर्म भरला होता त्याचं शुल्क भरण्याची तारीख दिली होती. बाकी जर म्हटलं तर इथं इतर माहिती दिलेली आहे. तर बहुतेक विद्यार्थ्यांचे इथं हाच एक प्रश्न विचारला जात होता की नक्की आता परीक्षा कधीपर्यंत होईल, ठीक आहे. आता परीक्षा कधीपर्यंत होईल एक माझ्या अंदाजानुसार मी तुम्हाला ही माहिती देत आहे मित्रांनो.
येत्या 15 ते 20 दिवसामध्ये तुमचे पेपर होणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, त्याच्याबद्दल अपडेट वेबसाईटला दिलं जाईल मित्रांनो. तर तुमच्याकडे खूप कमी दिवसाचा कालावधी आहे. येत्या काही 10 दिवसामध्ये तुमचे ॲडमिट कार्डविषयी तुम्हाला माहिती भेटून जाईल. ॲडमिट कार्ड तुमचं लगेच येऊन जाईल 10 ते 15 दिवसामध्ये. अंदाजानुसार 20 दिवसाच्या आत तुमचे पेपर व्हायला पाहिजे. ठीक आहे, त्यानुसार तुमच्याकडे ऑलरेडी कमी दिवसाचा कालावधी आहे मित्रांनो, त्यानुसार तुम्ही व्यवस्थित तुमची तयारी चालू ठेवा. मेरिट यावर्षी खूप कमी लागणार आहे, त्याच्यानुसार तुम्ही थोडा जरी अभ्यास केला तर तुमचं इथे सिलेक्शन होण्याचे चान्स जास्त असणार आहे. याच्या व्यतिरिक्त तुमचे अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. ठीक आहे, म्हणजे येत्या 20 एक दिवसामध्ये तुमचे पेपर होऊन जातील मित्रांनो. त्यानुसार तुम्हाला व्यवस्थित तयारी करायची आहे. ऑलरेडी कमी दिवसाचा कालावधी राहिलेला आहे, त्यानुसार व्यवस्थित तयारी करा. थोडाफार जरी अभ्यास केला तर तुमचं इथे सिलेक्शन होऊन जाईल. तर चला, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच एक व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.